पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये पुन्हा एकदा संघर्षाची ठिणगी पडली आहे. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये झालेला संघर्ष विराम कागदावरच राहिलाय. पाकिस्तानच्या हल्ल्यात अफगाणिस्तानच्या तिघा क्रिकेटपटूंचा अंत झाला. भारताच्या या दोन्ही शेजारी देशांमध्ये नेमकं काय घडतंय बघूयात हा स्पेशल रिपोर्ट.
पाकिस्तान आणि अफगाणिस्तान पुन्हा आमनेसामने. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधील संघर्ष विराम कागदावरच. पाकिस्तानच्या हल्ल्यात अफगाणिस्तानच्या क्रिकेटपटूंचा मृत्यू. गेल्या आठवड्यापासून पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये सुरू असलेला संघर्ष थांबण्याचं नाव घेत नाहीये. दोन्ही देशांमध्ये झालेल्या हल्ल्यानंतर दोन्ही देशांनी संघर्ष विराम करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र पाकिस्ताननं पुन्हा एकदा अफगाणिस्तानवर केलेल्या हल्ल्यात अफगाणिस्तानच्या तीन क्रिकेटपटूंचा मृत्यू झाल्याची माहिती अफगाणिस्ताननं दिलेली आहे. पाकिस्तानच्या हल्ल्यात खेळाडूंचा मृत्यू झाल्यामुळे क्रिकेट विश्वात हळहळ व्यक्त होतीये. अफगाणिस्तानने नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या पाकिस्तानसोबतच्या त्रिकोणीय टी ट्वेंटी मालिकेतून सुद्धा माघार घेण्याचा निर्णय घेतलाय. सतरा ते एकोणतीस नोव्हेंबर दरम्यान लाहोर आणि रावळपिंडी इथं पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि श्रीलंका यांच्यामध्ये टी ट्वेंटी मालिका खेळवण्यात येणार होती. अफगाणिस्तानचा खेळाडू रशीद खाननं पाकिस्तानी हवाई हल्ल्याचा निषेध केलाय. नागरिकांना लक्ष्य करणे पूर्णपणे अनैतिक आणि क्रूर आहे. अशा बेकायदेशीर आणि अन्याय्य कृती मानवी हक्कांचं उल्लंघन आहेत, असं म्हणत त्यानं अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाने त्रिकोणीय सिरीजमध्ये न खेळण्याच्या घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा दिलाय. तालिबानी सरकारनं दिलेल्या माहितीनुसार पाकिस्ताननं पक्तिका प्रांतातील अर्घुन जिल्ह्यात एका घरावर बॉम्ब हल्ला केला. या हल्ल्यामध्ये काही नागरिक मृत्युमुखी पडले आणि काही नागरिक जखमी झाले. पाकिस्ताननं युद्धबंदीचं उल्लंघन केलं आणि पक्तिकामधील तीन ठिकाणी बॉम्ब हल्ला केला. अठ्ठेचाळीस तास झालेल्या संघर्षानंतर बुधवारी पाकिस्तान आणि अफगाणिस्ताननं युद्धबंदीवर सहमती दर्शवली होती. कतारच्या मध्यस्थीनं दोन्ही देशांमध्ये समझोता झाला होता. या सगळ्या संघर्षावर पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी भारतावर आगपाखड केलेली आहे. काबूलचे राज्यकर्ते आता भारताच्या मांडीवर बसून पाकिस्तान विरुद्ध कट रचत आहेत. ते एकेकाळी आमच्या संरक्षणाखाली आमच्या भूमीवर लपून होते. यापुढे कोणतेही निषेधपत्र किंवा शांततेचे आवाहन केलं जाणार नाही. कोणतेही शिष्टमंडळ काबूलला जाणार नाही. काबूलमधील तालिबान सरकार भारताचे प्रॉक्सी म्हणून काम करत असून भारत आणि बंदी घातलेली दहशतवादी संघटना तहरीक ए तालिबान पाकिस्तान म्हणजेच टी टी पी यांच्या सहकार्यानं पाकिस्तान विरुद्ध कट रचण्याचा आरोप सुद्धा करण्यात आलाय.
भारताविरुद्ध लढण्याच्या आणाभाका खाणाऱ्या पाकिस्तानला अफगाणिस्तान सोबतचा संघर्ष जड जातोय. दरम्यान मागच्या आठवड्यात अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री अमीर मुत्ताकी भारत दौऱ्यावर होते. मुत्ताकी यांच्या या दौऱ्यानं पाकिस्तानला मिरची झोंबली आहे. जसं मुघलांच्या घोड्यांना पाण्यात संताजी धनाजी दिसायचे, तसं पाकिस्तानला आता प्रत्येक घटनेत भारत दिसायला लागलाय. शिवाजी काळे, pudhari news, Delhi.